बातमी आहे बारामतीच्या राजकीय आखाड्यातून. प्रतिभा पवारांना टेक्स्टाईल पार्कमध्ये प्रवेश दिला गेला नाही. प्रतिभा पवार शरद पवारांच्या पत्नी. दरम्यान सुनेत्रा पवार ह्या टेक्स्टाईल पार्कच्या अध्यक्ष आहेत आणि तब्बल अर्धा तास गेटवरच प्रतिभा पवार यांना थांबावं लागलं. टेक्स्टाईल पार्कमध्ये त्यांना प्रवेश दिला गेला नाही. प्रतिभा पवार ह्या टेक्स्टाईल पार्कमध्ये गेल्या असता त्यांना टेक्स्टाईल पार्कमध्ये प्रवेश दिला गेला नाही, गेटवर थांबावं लागलं.
आप पूछो ना,
ना, मैंने भी पूछा है उनको, बोले बोले कि वो अभी खोलो नको.
क्या पूछा?
ये कैसे आप क्या बोल सकते हैं?
यही इसीलिए तो.
तर याबाबत टेक्स्टाईल पार्कचे व्यवस्थापक अनिल वाघ यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
प्रतिभा काकी ज्या गेटमध्ये आल्या त्या गेटवर असणारा वॉचमॅन, सिक्युरिटी गार्ड हा परप्रांतीय होता. ते प्रतिभा काकींना ओळखत नव्हता. आणि त्यानंतर ज्यावेळेस मला ह्या सूचना मिळाल्या की प्रतिभा काकी गेटवर आल्या आहेत, काही क्षणामध्येच मी त्यांना सूचना केल्या की तुम्ही त्यांना सोडा. सोडल्यानंतर त्या प्रतिभा काकी आतल्या कंपन्यामध्ये, वेगवेगळ्या कंपन्यामध्ये गेल्या, त्यांनी महिलांशी संवाद साधला.